मंचर शाखेच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित झालेल्या सर्व मान्यवरांचं मी प्रथमतः या ठिकाणी स्वागत करतो आहे. आज खऱ्या अर्थानं या ठिकाणी बोलावंसं वाटतं, इवलेसे रोप लाविले द्वारी त्याचा वेणू गेला गगनावरी. खऱ्या अर्थानं आज ज्ञानामृत करिअर अकॅडमी स्थापन होत असताना आदरणीय लक्ष्मण सर दातखिळे यांचा हा प्रवास खरंच खूप थक्क करणारा आहे. लक्ष्मण सरांच्या घरी लहानपणापासूनच अठरावीसशे दारिद्र्य व अतिशय हलाखीच्या परिस्थितीमधून बाहेर येऊन इथपर्यंत आज लक्ष्मण सर पोहोचलेले आहेत. आमच्या दातखेवाडी गावचं भूषण म्हणून, आमच्या सर्वांचे मार्गदर्शक म्हणून आज लक्ष्मण भाऊंकडे पाहिलं जातं. लक्ष्मण भाऊंनी आपला आवाज न्यूज नेटवर्कमध्ये पत्रकार म्हणून काम केलं. त्यानंतर सूत्रसंचालन कौशल्य अवगत करून त्या क्षेत्रामध्ये लक्ष्मण सरांनी आपले जम बसवला आणि खऱ्या अर्थानं हे सूत्रसंचालनामध्ये काम करत असताना काही दिवसांपूर्वी लक्ष्मण सरांनी भाषण, संभाषण, वक्तृत्व कौशल्य या ठिकाणी सर्वांना अवगत व्हावं आणि सर्वांपर्यंत पोहोचण्यासाठी ज्ञानामृत करिअर अकॅडमीची स्थापना केली. आणि आज Laxman sir Dnyanamrut career academy Maharashtra राज्याचे संस्थापक संचालक या ठिकाणी आहेत. माझ्या निवेदन क्षेत्रामध्ये लक्ष्मण सरांचं कार्य अगदी मोलाचं आहे. त्यांनी मला निवेदन क्षेत्रात काम करत असताना मी अतिशय गरीब परिस्थितीमधून वर आलेला मुलगा आहे आणि मला निशुल्क लक्ष्मण सरांनी अगदी लहानपणापासूनच भाषण, संभाषण कौशल्य प्रशिक्षणामध्ये आणि सूत्रसंचालन कौशल्यामध्ये लक्ष्मण सरांनी मला या ठिकाणी मोलाचं योगदान दिलेलं आहे आणि लक्ष्मण सरांचे हे मोलाचे योगदान मी कधीही न विसरणार आहे. आणि आजच्या या प्रवासासाठी आणि या मोलाच्या मार्गदर्शनासाठी लक्ष्मण भाऊंचं कार्य खूप छान आहे. मी सर्वांना या ठिकाणी आवाहन करतो की आपण ज्ञानामृत करिअर अकॅडमीच्या माध्यमातून सर्वांनी भाषण, संभाषण, वक्तृत्व कौशल्य अवगत करून समाजामध्ये एक महत्त्वाचं आणि मोलाचं योगदान आणि स्थान मिळवण्यासाठी आपण सर्वांनी आवर्जून त्या ठिकाणी अकॅडमीमध्ये ॲडमिशन घ्यावं आणि लक्ष्मण सरांकडून हे कौशल्य आपण सर्वांनी विकसित करावं. आजच्या या आजपर्यंत या प्रवासासाठी लक्ष्मण सरांना मी निवेदक शुभम दातखिळे यांच्याकडून व माझ्या सर्व परिवाराकडून, माझ्या मित्रपरिवाराकडून, सर्वांकडून लक्ष्मण सरांना पुन्हा एकदा मनस्वी आणि हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.